नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपल्या हिंदू धर्मामध्ये पौर्णिमा आणि अमावस्येला भरपूर महत्त्व दिले जाते. हिंदू धार्मिक ग्रंथानुसार पौर्णिमा आणि अमावस्या या दोन्ही तिथींना वेगवेगळं महत्त्व दिले जाते. एका वर्षामध्ये एकूण 12 अमावस्या आणि 12 पौर्णिमा असतात. अनेकदा अमावस्येबद्दल लोकांच्या मनात भीती असते, कारण तिला काळी रात्र असेही म्हणतात. अमावस्या प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या शेवटच्या तारखेला येते आणि कृष्ण पक्षाच्या शेवटच्या तारखेला पौर्णिमा येते. या व्हिडिओमध्ये आपण पौर्णिमा आणि अमावस्येमध्ये काय फरक आहे हे बघणार आहोत आणि या दोघींचे महत्त्वही जाणून घेणार आहोत. भारतीय संस्कृतीत चंद्राचा विशेष सन्मान केला जातो. चंद्राच्या कला म्हणजे वाढ व घट या नैसर्गिक प्रक्रियेशी मानवाचं आयुष्य खोलवर जोडलेलं आहे. पौर्णिमा आणि अमावस्या या दोन दिवसांना धार्मिक, आध्यात्मिक तसेच वैज्ञानिक दृष्टिकोनातून मोठं महत्त्व आहे. पौर्णिमा म्हणजे चंद्र पूर्ण तेजाने आकाशात झळकतो तो दिवस. या दिवशी चंद्राच्या किरणांमुळे वातावरणात सकारात्मक ऊर्जा पसरते असं मानलं जातं. हिंदू धर्मात पौर्णिमेला उपवास, पूजा आणि दान करण्याची परंपरा आहे. विशेषतः गुरुपौर्णिमा, वटपौर्णिमा आणि कोजागिरी पौर्णिमा यांसारख्या सणांना या दिवसाचं विशेष स्थान आहे. चंद्राचं शीतल, सौम्य तेज मनशांती, एकाग्रता आणि आरोग्यासाठी उपयुक्त मानलं जातं. वैज्ञानिक दृष्टिकोनातूनही पौर्णिमेच्या दिवशी चंद्राचे आकर्षण समुद्रातील भरती ओहोटीवर प्रभाव टाकते. त्यामुळे मानवी शरीरातील द्रव्यांवरही त्याचा सूक्ष्म परिणाम होतो. अमावस्येच्या दिवशी चंद्र पूर्णतः अदृश्य असतो. या दिवसाचं धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व कमी नाही. हा दिवस आत्मचिंतन, ध्यान आणि नकारात्मक विचारांपासून मुक्त होण्यासाठी उपयुक्त मानला जातो. हिंदू परंपरेत अमावस्येला पितृतर्पण आणि श्राद्ध केल्याने पूर्वजांना शांती मिळते अशी श्रद्धा आहे. अनेक जण या दिवशी उपवास करून साधना करतात. अंधाराचं प्रतीक असलेली अमावस्या ही नवीन सुरुवातीसाठीही योग्य वेळ मानली जाते, कारण अंधारातूनच प्रकाशाचा जन्म होतो. एकूणच पाहता पौर्णिमा आणि अमावस्या या दोन्ही दिवसांमध्ये निसर्गाची लय, ऊर्जा आणि मानवी भावना एकत्र गुंफलेल्या आहेत. पौर्णिमा जिथे प्रकाश, आनंद आणि समृद्धीचं प्रतीक आहे, तिथे अमावस्या आत्मचिंतन, नवनिर्मिती आणि अंतर्मुखतेचं प्रतीक ठरते. या दोन्ही दिवसांचा समतोल राखणं म्हणजे जीवनातील संतुलन साधण्याचं सुंदर प्रतीक आहे.
तर आता आपण amavasya आणि pournima या दोन सख्या बहिणींची भावनिक आणि जीवनाला दिशा देणारी कथा ऐकणार आहोत. चला तर मग कथेला सुरुवात करूया. amavasya म्हणजे अंधाराचे प्रतीक आणि pournima म्हणजे प्रकाशाचे प्रतीक, पण दोघीही जीवनासाठी तितक्याच आवश्यक आहेत. ही कथा ऐकल्यानंतर अमावस्येची भीती नाहीशी होईल आणि पौर्णिमेचे महत्त्वही समजेल आणि जीवनात संतुलन कसे ठेवायचे तेही कळेल. कृपया पूर्ण कथा शेवटपर्यंत नक्की ऐका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुराण काळात चंद्रदेव हे केवळ ग्रह नव्हते, ते मनाचे अधिपती, भावना, श्रद्धा आणि अस्थिरतेचे देव होते. देवता, ऋषी, मानव सगळ्यांचे मन चंद्रांच्या कलावर अवलंबून होते. चंद्रदेवांच्या तेजातूनच दोन दिव्य शक्ती जन्माला आल्या. चंद्रदेवांच्या तपस्येतून दोन कन्यांचा जन्म झाला. मोठी कन्या म्हणजे amavasya आणि लहान कन्या म्हणजे pournima. दोघी जुळ्या नव्हत्या, पण एकाच ऊर्जेच्या दोन दिशा होत्या. amavasya ही शांत, गंभीर, अंतर्मुख होती. तिला अंधार आवडायचा, कारण अंधारात आत्मा बोलतो, पितर स्मरणात येतात, कर्माची जाणीव होते असं amavasya म्हणायची. जो स्वतःकडे पाहतो तोच परमेश्वराकडे पोहोचतो असंही ती म्हणायची. अमावस्येचे कार्य कोणते? तर श्राद्ध, तर्पण, पिंडदान, पितृदोष निवारण, साधना, मौन हे अमावस्येचे मुख्य कार्य आहे. तसेच pournima मात्र पूर्णपणे वेगळी होती. ती हसरी होती, तेजस्वी होती, भक्तीने परिपूर्ण भरलेली होती. तिचा चेहरा म्हणजे पूर्ण चंद्रासारखा उजळ. ती म्हणायची, प्रकाशाशिवाय भक्ती अपूर्ण आहे. पौर्णिमेचे कार्य कोणते? तर सत्यनारायण पूजा, गुरुपूजन, व्रत, उपवास, कीर्तन, ध्यान करणे हे पौर्णिमेला आपण करतो. एकदा दोघींमध्ये वाद झाला. amavasya म्हणाली, माझ्या दिवशी पितर प्रसन्न होतात, माझ्याशिवाय मोक्ष नाही. तर pournima म्हणाली, माझ्या दिवशी देव प्रसन्न होतात, माझ्याशिवाय भक्ती नाही. आणि हा वाद वाढत गेला. हा वाद ब्रह्मदेवांपर्यंत जाऊन पोहोचला. ब्रह्मदेव म्हणाले, amavasya तू कर्म शिकवतेस आणि pournima तू भक्ती शिकवतेस. कर्माशिवाय भक्ती अंध आहे आणि भक्तीशिवाय कर्मही कोरडे आहे.
ब्रह्मदेव पुढे म्हणाले, जीवनात अंधार येणार आणि जीवनात प्रकाशही येणार. जो अंधार स्वीकारतो तो प्रकाशास पात्र ठरतो. दुःख म्हणजे काय तर amavasya आणि सुख म्हणजे काय तर pournima. हे दोन्हीही गरजेचे आहे. आजही लोक अमावस्येला घाबरतात आणि पौर्णिमेला आनंद मानतात. पण शास्त्र सांगते, amavasya म्हणजे तर शुद्धी आणि pournima म्हणजे तर सिद्धी. भक्त हो, amavasya आणि pournima या शत्रू नाहीत, त्या जीवनाच्या दोन डोळ्यांसारखे आहेत. एक डोळा बंद केला तर दिसणार नाही. तसंच जीवनात अपयश येतं ते म्हणजे amavasya आणि यश आलं की समजायचं pournima. अपयश तुम्हाला थांबवायला येत नाही, ते तुम्हाला घडवायला येतं. यश तुम्हाला उंच करायला येत नाही, तर ते तुम्हाला विनम्र करायला येतं. आजपासून अंधार आला तर घाबरू नका, प्रकाश आला तर गर्व करू नका. दोघींनाही वंदन करा. अमावस्येला नम्रतेने आणि पौर्णिमेला कृतज्ञतेने. जर तुम्हाला वाटत असेल की amavasya आणि pournima तुमच्या जीवनात काहीतरी शिकवून गेल्या, तर हा चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.